आपण जर पाहिलं तर शेतकरी आत्महत्या ही राष्ट्रीय आपत्ती आहे. मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये जानेवारी ते जूनपर्यंत एकशे तीन शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबियांना पंधरा दिवसामध्ये मदत मिळणे बंधनकारक आहे. मात्र आज सहा महिने होऊन गेले, एकशे तीन शेतकऱ्यांपैकी केवळ आठ शेतकऱ्यांना मदत मिळाली आहे. त्यामुळं कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यातच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित आहेत. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की त्यांना तात्काळ निधी देण्यात यावा आणि जे अधिकारी हलगर्जीपणा करतायत, मदत मिळण्यास दिरंगाई करतायत, त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी. यासाठी आज एक जुलै कृषी दिनी आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करावं लागतंय आणि कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये ही घटना घडते, ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. नाही नाही पाठवून वर टेकन लावा काय.
नाही, पुढे घ्या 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 पुढे घ्या घ्या पुढे घ्या पुढे घ्या, काय अडचण नाही.
इथं घ्यायची का?
लाईट बिल असेल, लाईट बिल सुद्धा हे शेतकऱ्याच्या चुकीमुळं शेतकऱ्याच्या माती पडलेले. उदाहरणार्थ जर घेतलं तर तुमच्या मीटरमध्ये सातशे सत्तर आणि त्या बिलावर पडलेले, तर त्यासाठी ह्या सरकारनं सरसकट झिरो झिरो आकड्यांचं बिल करून आणून द्यावा आणि इथून पुढं महिन्याची महिन्याला जे आमच्या मीटरमध्ये आहे त्या रिडिंगप्रमाणे आम्ही भरायला तयार आहोत.